अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कधी कधी स्वामी समर्थ महाराज माझी परीक्षा घेत आहेत की मला एखाद्या गोष्टीची शिक्षा देत आहेत हेच मला समजत नाही. मी बऱ्याच वेळेस तुम्हाला सर्वांना सांगत असते की स्वामी महाराज प्रत्येक भक्तांची परीक्षा घेतात, परंतु माझ्या इतकी परीक्षा कोणत्याच भक्तांची घेऊ नये अशी मी स्वामींना खरंच आज विनंती करेल. कारण की माझ्या आयुष्यामध्ये एवढे संकट आहेत, एका मागं संकटाची जी लाईन चालू आहे तर ती लाईन काही समजत नाही, संपत नाही. मैत्रिणी, मी तुम्हाला आतापर्यंत माझा एकही अनुभव शेअर केलेला नाही. त्यामागचं कारणही तसंच आहे, कारण की जेव्हाही मी माझे अनुभव शेअर करण्याचा विचार करते तेव्हा माझ्या अंगावरती काटा उभा राहतो आणि मी माझे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु आज मी तुमच्यासमोर उभा राहून एक विनंती करण्यासाठी व्हिडिओ शूट करत आहे. माझ्या आईसाठी तुमची प्रार्थना खरंच खूप महत्त्वाची आहे. एक आईविना एक मुलगी अधुरी आहे आणि तिच्यासाठी तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे. प्लीज मैत्रिणींनो, मी तुम्हाला कळ करून विनंती करते की तुम्ही माझी आई बरी व्हावी यासाठी प्लीज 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 प्रार्थना करा. मी ओली बाळातीन आहे, त्यामुळे मला घरीचे कोणीच काहीच खरं सांगत नाहीत, परंतु मला फील होते की माझ्या आईला खूप त्रास होतोय. माझी आई पुण्याच्या रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. गेले 15 ते 20 दिवस झालेले आहे ती रुबी हॉस्पिटलमध्येच ॲडमिट आहे आणि अजूनही ती काही व्यवस्थित बोलत नाही आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करेल की तुम्ही माझ्या आईसाठी प्रार्थना करा की माझी आई व्यवस्थित सुखरूप माघारी येऊ द्या. जेव्हा बाळपण चालू असतं तेव्हा आपल्यासोबत आई असणं खूप महत्त्वाचं असतं. सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात, परंतु जर आईच आपल्यासोबत नसेल, आईचं सुख जर आपल्यासोबत नसेल ना, तर आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टी पूर्ण होत नाहीत. आज मला माझ्या आईची खरी किंमत कळते की आपली आई आपल्यासोबत असणं किती महत्त्वाचं असतं. जेव्हा जेव्हा आपण आपल्या आईसोबत भांडतो, बोलतो, तेव्हा आपल्याला समजतं की आता मला भांडायचं तिच्यासोबत किंवा बोलायचं, पण ती माझ्यासमोर नाही आहे. तेव्हा समजतं की आईची खरी किंमत काय असते. माझी डिलिव्हरी झाल्याच्या नंतर पाचची जी पूजा केली आणि त्यानंतर जी माझी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ती अजूनही माझी आई ॲडमिट आहे. माझ्या आईला निमोनिया झालेला आहे आणि तिच्या जे चेक्समध्ये जे असतात ना, म्हणजे व्हायरल्स असतात किंवा इन्फेक्शन असतं, ते खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि खरं सांगू, बीडमधून ॲडमिट केलं, त्यानंतर पुण्यामध्ये माझ्या मम्मीला शिफ्ट करण्यात आलं. पुण्यामध्ये डॉक्टरांनी तर डायरेक्ट सांगितलं होतं की तुम्ही खूप उशीर केलेला आहे, आता तुमचं पेशंट पुण्यापर्यंतही जाऊ शकणार नाही. परंतु स्वामी महाराजांवरती एकदा विश्वास ठेवून माझ्या भावाने निर्णय घेतला आणि त्यांनी रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. रुबीमधले डॉक्टर हे सांगत होते की तुम्ही यायला उशीर केलाय, परंतु आम्ही 100% प्रयत्न करू, पण कुठेतरी असतात ना परमेश्वर, तर देवाची तुम्हाला साथ असायला हवी.
उशीर तर झालेला आहे, पेशंट रिकवर करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू, परंतु शेवटी प्रयत्न आमचे आहेत, परंतु साथ मात्र देवाचीच लागणार आहे. आणि आता आम्ही सर्वजण स्वामींची मनापासून मनापासून आवाज देतोय की महाराज आता तरी खाली उतरा आणि माझ्या आईला व्यवस्थित बरं करा. कोरोनाच्या काळामध्ये माझ्या आईला स्वामी समर्थ महाराजांनी सुखरूप माघारी आणलं होतं आणि आताही माझ्या आईला स्वामी समर्थ महाराजांनी सुखरूप माघारी यावी ही एकमेव विनंती आहे मैत्रिणींनो. आता डॉक्टर म्हणतात की मुंगी एवढा फरक पडलेला आहे. कंप्लीट 10 दिवस झाले माझी मम्मी ICUमध्ये आहे, रुबी हॉस्पिटलमध्ये, पुण्यामधलं हॉस्पिटल आहे खूप मोठं. तुम्ही जर पुण्यामधले असाल तर तुम्हाला माहिती असणार आहे. तर मुंगी एवढा फरक पडला असं म्हणतात, परंतु हालचाल काहीच नाही आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने माझी मम्मी सुखरूप माघारी यावी एवढी एकच विनंती मी करते. स्वामी महाराजांनी मला आत्तापर्यंत खूप खूप संकटं दिलेत, प्रत्येक संकटामधून स्वामींनी व्यवस्थितपणे बाहेर काढले. आणि असे संकट माझ्या आयुष्यामध्ये आलेले आहेत मैत्रिणींनो की मी तुमच्यापर्यंत नाही शेअर करू शकत. जेव्हाही ते संकट मला आठवतात तेव्हा फक्त अंगावरती काटा आणि डोळ्यातून अश्रू येतात. त्यामुळे मी माझे अनुभव तुमच्यापर्यंत शेअर नाही करू शकत आहे. परंतु मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करेल की माझ्या आईसाठी तुम्ही सर्वांनी, जे जे स्वामी भक्त आहेत त्या सगळ्यांना विनंती करते की माझ्या आईसाठी तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा आणि माझ्या आईला सुखरूप घरी येण्यासाठी मला मदत करा. माझ्या आईसाठी माझ्या सेवा करा. एक मुलगी तिच्या आईशिवाय अधुरी आहे. बाळंतिणाच्या कालावधीमध्ये, म्हणजे आता मी डिलिव्हरीची बाई आहे, ह्या डिलिव्हरीच्या कालावधीमध्ये माझ्या आईची मला खूप गरज आहे. डिलिव्हरीचा काळ कसाही निघून जाईल, परंतु माझी आई मला शेवटपर्यंत पाहिजे. एका मुलीला तिची आई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत तिला माहेरपण असतं आणि मला मला माझ्या हक्काची व्यक्ती फक्त आता माझी आई आहे, कारण की मला बहीण नाही. आणि बाकीचे किती जरी नातेवाईक असले तरी पण जोपर्यंत आपली आई जिवंत असते तोपर्यंतच आपल्याला माहेर असतं, हक्काची व्यक्ती असते. आणि मी महाराजांना एकच विनंती करेल की ही हक्काची व्यक्ती माझ्यापासून दूर नेऊ नका. आत्ताच कुठेतरी मी माझे छोटे छोटे दुःख पचवण्याचा प्रयत्न करते आणि हे एवढं मोठं दुःख महाराज तुम्ही मला देऊ नका, एवढीच माझ्याच्याने प्रार्थना करते. आणि तुम्ही सर्वांना एकच विनंती करते की तुम्ही माझ्या आईसाठी प्रार्थना करा आणि माझ्या आईला सुखरूप आणण्यासाठी एक विनंती करा. तर एवढीच एक सांगणं आहे तुम्हाला माझं.